आज राज्यातील 29 महापालिकांचा निकाल जाहीर होतोय. या निर्णयाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. काल 15 जानेवारीला मतदान पार पडलं, त्यामुळे आता या सगळ्यामध्ये आजचा निकाल हा निर्णायक ठरणार आहे. एकूणच या आपण पाहिलं की या मतदानासाठी किंवा या निवडणुकीसाठी जोरदार पक्षांचे प्रचार, रॅल्या या संपन्न झालेल्या. त्या रॅल्यांचं आज, प्रचारांचं आज फळ काय मिळतं हे नक्कीच पाहणं गरजेचं ठरणार आहे. एकूणच सकाळी 10 वाजल्यापासून मतदान मोजणीला सुरुवात झाली. एकूणच हळूहळू आता सगळे निर्णय दिसतात, एकूणच सगळे निर्णय हे समजतात आपल्याला. मुंबईत भाजप ही आघाडीवर आहे, तसंच मुंबई पाठोपाठ पुणे, परत नाशिक आणि नवी मुंबई या साईडला पण भाजप आघाडीवर आहे. त्यानंतर भाजप नंतर ठाकरे गटाची शिवसेना ही देखील आघाडीवर आहे. एकूणच हे चित्र पाहायला गेलं तर सध्याच्या राजकारणात भाजप आघाडीवर असल्याने मोठी राजकीय परिस्थिती दुसरी एक निर्माण होणार आहे. तर माझ्यासोबत आहे माझी सहकारी संचारी. संचारी, काय वाटतंय तुला एकूणच?
खरं तर भाजपचा तू म्हणालीस तसं भाजप सर्वच ठिकाणी आघाडीवर आहे. मुंबईमध्ये पाहिलं तर भाजप आणि शिवसेना उबाठामध्ये काटेकी टक्कर लागली असं आपण म्हणू शकतो. पहिलाच निकाल जो जाहीर झाला तो इचलकरंजी येथे भाजपचे पहिले 4 उमेदवार विजयी झाले. त्यामुळे आता पुढे काय निर्णय लागणार आहे, भाजप अशीच आघाडी कायम ठेवणार आहे का, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आपण जर पुण्याचा विचार केला, पुणे खरं तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातो, पण या पुण्यात राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शरद पवार गट या दोघांची युती होती, परंतु पुण्यामध्ये खूप प्रयत्न करून देखील भाजप आता पुण्यामध्ये आघाडीवर आहे. त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसला याचा धक्का बसलाय. फक्त पुण्यातच नाही तर पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा भाजपने आघाडी धरली आहे. त्यामुळे यापुढे देखील ही आघाडी कायम राहणार आहे का, आणि अजित पवारांनी जे प्रयत्न केले होते पुण्यासाठी म्हणा किंवा पिंपरी चिंचवडसाठी म्हणा, ते यशस्वी ठरणार आहेत की अयशस्वी राहणार आहेत ते पाहणं खरंच महत्वाचं ठरणार आहे. आपण बाकीच्या ठिकाणांचा जरी विचार केला तरी सुद्धा हीच परिस्थिती आपल्याला समोर येते. कल्याण डोंबिवलीमध्ये जर आपण पाहिलं तर शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये, शिवसेना शिंदे गट आणि भाजपामध्ये जोरदार चुरस लागली आहे. भाजपला कुठेतरी शिवसेनेच्या मागे भाजप आहे, त्यामुळे रवींद्र चव्हाण यांचा जो बालेकिल्ला आहे कल्याण डोंबिवली यामध्ये शिवसेना पुढे येण्याची शक्यता वर्तवली जाते.
एकूणच जर संचारी पाहायला गेलं तर सध्या मुंबई हे सगळ्यांचं लक्ष केंद्रित होतं मुंबईच्या महापालिका निकालांवर. एकूणच इथे ठाकरे बंधूंनी युती केली होती, परत मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि RPIचे रामदास आठवले यांची युती आहे. तर सध्या एकूणच याचं चित्र पाहायला गेलं तर भाजप आणि म्हणजेच महायुती इथे आघाडीवर आहे. पण या मुंबईच्या विभागात उबाठा आणि ठाकरे बंधूंनी देखील जोरदार प्रचार घेऊन नागरिकांना आवाहन केलं होतं की मुंबईत बदल हवा असेल तर तुम्ही यावेळेस निकालात तुमचं मत, तुमचं जे काही कौल आहे तो दाखवून द्या. एकूणच याची परिस्थिती पाहायला गेली तर सध्या भाजप आघाडीवर आहे आणि कालच भाजपचे मोहित कंबोज यांनी एक ट्विट करत असं दावा केला होता की भाजप मुंबईत ही आघाडीवर असणार आहे आणि त्यांनी कमळाचं आणि प्लसचं सिग्नेचर असं त्यात दाखवलं होतं. त्यावर प्रतिउत्तर म्हणून शिवसेना ठाकरे गटाचे प्रवक्ते आहेत अखिल चित्रे यांनी देखील यावर असा दावा केला होता की भाजपचे लोक मतदानापूर्वीच एवढं मोठं आश्वासन किंवा दावा कसं काय करू शकतात. तर एकूणच ही सगळी काही समीकरणं पाहायला गेली तर या निकालावर सगळ्यांचं लक्ष लागलंय. एकूणच मुंबईचा महापौर हा कोण होणार, परत ठाकरे बंधूंची युती, इतका वर्ष मुंबई महापालिकेवर उद्धव ठाकरेंची सत्ता होती, त्यामुळे आता जर भाजप जर आघाडीवर सतत राहिला त्याच्यानंतर जी परिस्थिती निर्माण होईल त्यानंतर नक्कीच मुंबईचं चित्र हे बघायला मिळणार आहे. आपण मुंबईनंतर ठाण्याचं चित्र पाहायला गेलं तर ठाण्यात देखील शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गटाची आपल्याला एक लढत पाहायला मिळाली. असं म्हटलं जातं की ठाणा हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला आहे. ठाण्यात एकनाथ शिंदेची चांगली पकड होती, पण सध्या आपण ठाण्याचं चित्र पाहायला गेलं तर ठाण्यात देखील भाजप आणि शिंदे गट हे देखील आघाडीवर दिसतात आपल्याला. त्या पाठोपाठ ठाकरेंचा गट आघाडीवर आहे. एकूणच सध्या तरी आता वाजलेत, आता सध्या तरी वाजलेत 11:30, त्या सध्याची ही परिस्थिती आहे. एकूणच 4 वाजेपर्यंत सगळे निकाल स्पष्ट होतील आणि त्यानंतर समजेल की मुंबईचा महापौर किंवा ओव्हरऑल या 29 महापालिकांमध्ये कोण बाजी मारणार आहे. मला सांग संचारी की बाकीच्या ज्या कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या देखील महानगरपालिका महत्वाच्या मानल्या जातात, त्या भागांमध्ये काय परिस्थिती?
खरं तर पाहायला गेलं तर आता सगळीकडेच भाजपा आणि शिवसेना शिंदे गटानेच जिथे युती आहे तिथे या दोघांनी आघाडी कायम धरलेली आहे. आपण अनेक ठिकाणी असंच पाहतोय की आता तरी शिवसेना आणि भाजपा आघाडीवर आहे. नाशिकमध्ये जर आपण पाहिलं तर शिवसेना उबाठाच्या 3 जागा आघाडीवरती आहेत आणि आता आपण बघतोय की मुंबईमध्ये ज्या शैला लांडे आहेत त्यांचा विजय झालेला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या आहेत त्या, त्यांचा विजय झालाय आणि राहुल शेवाळे यांच्या ज्या वहिनी आहेत त्यांचा पराभव झालाय असं सुद्धा बातमी आता समोर आली आहे. KDMC मध्ये शिवसेनेचे निलेश शिंदे जे आहेत ते विजयी झाले, ही एक बातमी समोर आली आहे. तसंच वरळीमध्ये जी मतमोजणी आहे त्याचा निकाल जाहीर करणं तुर्तास थांबवलेला आहे. त्याचा कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. सध्याची आता आपण कालचे पोल सुद्धा बघितले तर त्या एक्झिट पोलच्या नुसार सुद्धा भाजप आघाडीवर होतं, भाजप शिवसेना युती आघाडीवर होती आणि शिवसेना ठाकरे गट त्यांच्या पाठोपाठ होता. अशी परिस्थिती सध्या सुरू आहे. पण यामध्ये मुंबईमध्ये कुठेतरी राष्ट्रवादी शरद पवार गटाला किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटाला आपलं खातं जे आहे ते मजबूत करण्यामध्ये अपयश आलेलं आहे हे आपण पाहतोय आणि बऱ्याच ठिकाणी अशीच परिस्थिती सुरू आहे. इचलकरंजीचा जो निकाल आहे तो महत्वपूर्ण ठरलाय, कारण पहिले जे उमेदवार आहेत ते तिथूनच निवडून आले आणि भाजपचे पहिले 4 उमेदवार इचलकरंजी येथून विजयी झाले. पनवेलमध्ये जर आपण पाहिलं तर भाजपचे 13, काँग्रेसचा 1 असे उमेदवार आहेत ते आघाडीवर आहेत. आणि आपण जर पाहिलं तर एका ठिकाणी शिवसेनेचे 4 उमेदवार, सॉरी माफ करा, काँग्रेसचे 4 उमेदवार विजयी झालेले आहेत. या पुढील जे काही अपडेट्स आहेत ते आपणासमोर येणारच आहेत. तुर्तास आपल्याकडे एवढी माहिती आहे. 11:30 वाजलेत, एक 4 वाजेपर्यंत संपूर्ण महापालिकांचा निकाल जो आहे तो जाहीर होईल. तुर्तास भाजपने आघाडी धरलेली आहे आणि यापुढे जो निकाल आहे तो पाहणं खरंच महत्वाचं ठरणार आहे.
एकूणच संचारी आपण पाहायला गेलं तर सध्या तरी 10 वाजल्यापासून मतमोजणी सुरू झाली. सध्या तरी पूर्ण महत्वाच्या म्हणजे मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, परत छत्रपती संभाजीनगर या महत्वाच्या ठिकाणी भाजपने आघाडी घेतली. त्या पाठोपाठ शिवसेना शिंदे गट आहे, त्यानंतर ठाकरेंची शिवसेना आहे, मग राष्ट्रवादी शरद पवारांची सेना गट आहे. एकूणच ही परिस्थिती पाहायला गेली तर भाजप या सगळ्यामध्ये आघाडीवर दिसतोय. आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी नवीन नवीन अपडेट्स आणि ब्रेकिंग ह्या घेऊन येत राहू. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा Time Maharashtra.